नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळे? बरं आहात ना? तर एक काम आलेलं आहे विश्रांतवाडीला. तर कामाच्या माहितीसाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंट करून मला नक्की कळवा.
हॅलो.
हां बोला.
मला ते बेबी सिटर्सच्याबद्दल एन्क्वायरी करायची होती. तुम्ही सर्विसेस सर्विस प्रोव्हाइड करता ना?
हो बोला ना.
ॲक्च्युली माझं लोकेशन विश्रांतवाडी आहे.
ठीक आहे, भेटेल ना मॅडम. किती तासाची हवी आहे?
आठ वाजल्यापासून ते इव्हनिंगच्या चारपर्यंत, आठ ते चार.
आठ ते चार चालेल, भेटेल तशी.
हो. ओके. म्हणजे टायमिंग वगैरे ह्यांचा आणि हे ट्वेंटी फोर आवर्स असतात, आठ घंट्याचे असतात, म्हणजे कसे प्रोव्हाइड करता तुम्ही?
आम्ही सहा तासपासून स्टार्ट आहे, दहा ता दहा तासपर्यंत देतो.
अच्छा, सहा, आठ, दहा म्हणजे असं आहे का तुमचं?
हो, सहा, आठ, सात तास, नऊ तास, दहा तास.
आणि आणि त्यामध्ये काही वय काही बेबीचं असं काही कंपल्सरी किंवा मग त्या वयानंतर, कारण की माझं बाळ आता किती दोन महिने दहा दिवसाचं आहे.
हो, भेटेल तशी, कारण आम्ही जास्त करून न्यू बॉर्न बेबीसाठी असते ती जाफा मेड असते. आणि दोन महिन्याच्या पुढचं असेल तर बेबी सिटर असते.
Okay okay. मग त्याचं एन्क्वायरी कसं तुम्हीच प्रोव्हाइड करता का त्यांना?
हो, आम्हीच करतो.
बरं, कारण की विश्रांतवाडी एरियामध्ये मग कसं त्यांनी इकडच्या एरियामध्ये येतील, कम्युट कसं होतं त्यांचं?
विश्रांतवाडीचेच असतात मॅडम, धानोरी,
अच्छा, लोकेशन जवळपासचे असते का?
लोहगाव वगैरे आम्ही एरिया वाईज देतो.
अच्छा अच्छा, एरिया वाईज आहे का वाटलेले त्यांचे?
हं.
ओके. आणि मग यांचं पेमेंटचा रेंज वगैरे कसं आहे तुमच्या सर्विसचा?
तुमचं सात तास होत आहेत, आठ ते चार.
हो, आठ ते चार वाजता ती येणार आणि नंतर मग चार वाजता ती जाणार, असं आहे ना त्यांचं?
आठ वाजता टच होणार तुमच्या इथं, चार वाजता घरी जाणार, बरोबर.
Okay okay. आणि मग नंतर त्यांना बाकी सगळ्या गोष्टी समजलेल्या असेल, कारण की पहा तीन व तीन महिन्यापर्यंतचंच होत आहे बाळ. आंघोळ घालणं वगैरे ते सर्विस काय ते तेच सांगतील की तुम्ही कळवता?
काय काय काय?
नाही, त्यामध्ये बाळाला म्हणजे बाळाचं फुल केअर त्यांना करता येतं.
हा व्हिडिओ तुम्ही ऐकला असेल तर विश्रांतवाडीला काम आलेलं आहे सात तासाचं, म्हणजेच की ड्युटी टाईम आहे तिथे आठ ते चार असं हवे त्यांना. दोन महिन्याचं त्यांचं बाळ आहे, तर त्यांना मालिश, आंघोळ, खाऊ पिऊ घालणं, सांभाळणं, त्यासाठी बाई हवी आहे. सात तासाचं काम आहे, तेरा हजार पगार आहे. तर ज्या महिला मुलींना गरज आहे कामाची त्यांनी कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर तुम्ही कमेंट करूनसुद्धा सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती देईन. आणि जर मी कॉल उचलला नाही तर ऑफिसचा मुलगा कॉल उचलतो, तुम्ही त्यालासुद्धा माहिती देऊ शकता तुमची आणि तुम्हाला ते सगळी कामाची माहिती देईल. तर लवकरात लवकर ज्यांना गरज आहे कामाची त्यांनी मला कॉल करा, म्हणजे मी सगळी तुम्हाला कामाची माहिती देईल आणि तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी घेऊन जाईल.
म्हणजे तुमचं काम फिक्स करून टाकेल मी. तर लवकरात लवकर कळवा. आणि जर असंच तुम्हाला कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिंदास कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच.